श्रीराम मंदिरावरच्या ध्वजारोहणासाठी अयोध्या सज्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार धर्मध्वजेची स्थापना. पंतप्रधानांचा आज कुरुक्षेत्र दौरा. भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ निर्मित पांचजन्याचं करणार उद्घाटन. 350व्या शहीदी दिवस सोहळ्यात होणार सहभागी. तरुणाई समाजात आणि राजकारणात परिवर्तन घडवू शकते असं सांगत येत्या महापालिका निवडणुकीत भाजपा 40% तरुणांना उमेदवारी देणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. मतदार यादीत घोटाळा असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसेच्या संयुक्त शिष्टमंडळानं राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची घेतली भेट. जिनिव्हा संवादानंतर अमेरिका युक्रेन दरम्यान शांती योजनेविषयी चर्चा. प्रस्तावात दुरुस्ती करून मतभेद कमी करण्याचा प्रयत्न. भारतीय महिला कबड्डी संघानं सलग दुसऱ्यांदा कोरलं विश्वचषकावर नाव. संजूदेवी स्पर्धावीर. पंतप्रधानांनी केलं विश्वविजेत्या संघाचं अभिनंदन. आणि गुवाहाटी इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा पहिला डाव 201 धावांवर आटोपला. आफ्रिकेकडे 314 धावांची आघाडी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. प्रभू श्रीरामचंद्रांची अयोध्या नगरी आज आणखी एका ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होणार आहे. श्रीराम मंदिराच्या कळसावर आज दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजेची स्थापना होणार आहे. ही घटना मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याचं आणि सांस्कृतिक उत्सव तसंच राष्ट्रीय एकात्मतेच्या नव्या अध्यायाच्या प्रारंभाचं प्रतीक ठरणार आहे. यासाठी संपूर्ण अयोध्या नगरी विशेषत्वानं सजवण्यात आली आहे. 191 फूट उंचावर फडकवल्या जाणाऱ्या भगव्या रंगाच्या धर्मध्वजाची लांबी 22 फूट आणि रुंदी 11 फूट इतकी आहे. 2.5 किलो वजनाच्या या ध्वजेवर सूर्यवंशाचं प्रतीक असणारं सूर्यबिंब आणि ओंकाराचं चिन्ह चितारण्यात आलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. धर्मध्वजेच्या स्थापनेपूर्वी अयोध्या परिसरातल्या विविध मंदिरांना पंतप्रधान भेट देऊन दर्शन घेणार आहेत. यावेळी पंतप्रधान रोड शोमध्ये सहभागी होतील.
पंतप्रधानांनी ध्वजारोहण सोहळ्याबद्दल समाजमाध्यमावर भावना व्यक्त केल्या आहेत. प्रभू श्रीराम म्हणजे भारताच्या आत्मा, चैतन्य आणि गौरवाचा आधार आहेत. श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या कळसावर विधिवत ध्वजारोहणाच्या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. हा ध्वज रामचंद्रांच्या शौर्य, आदर्श याचबरोबर आपल्या श्रद्धा, अध्यात्म आणि सांस्कृतिक वारशाचं प्रतीक आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हरियाणामध्ये कुरुक्षेत्राच्या दौऱ्यावर जाणार आहेत. भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ तिथं निर्माण करण्यात आलेल्या पांचजन्याचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज संध्याकाळी होणार आहे. त्यानंतर ते महाभारत अनुभव केंद्राला भेट देणार आहेत. महाभारताच्या सर्वकालिक महासत्तेचं दर्शन घडवणाऱ्या या केंद्रात महाभारतातले काही खास प्रसंग उभे करण्यात आले आहेत. नववे शीख गुरु श्री गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहीदी दिवसानिमित्त कुरुक्षेत्रात आयोजित विशेष कार्यक्रमात पंतप्रधान आज संध्याकाळी सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते 350व्या शहीदी दिवसाचं औचित्य साधून एका विशेष नाण्याचं आणि स्टॅम्पचं प्रकाशन होणार आहे. त्यानंतर पंतप्रधान ब्रह्मसरोवरात दर्शन घेऊन पूजा करणार आहेत. भारतीय हवाई दल आणि नौदलाच्या परिचालन गरजा पूर्ण करण्याच्या उद्देशानं भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि फ्रान्समधील सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स यांनी काल महत्त्वपूर्ण संयुक्त भागीदारी सहकार्य करारावर स्वाक्षरी केली. या करारानुसार हॅमर या अचूक शस्त्र प्रणालीचं उत्पादन आता भारतातच होणार आहे. या करारामुळे हॅमरचं उत्पादन, पुरवठा आणि देखभाल स्थानिक स्तरावर केली जाईल. तसंच या प्रणालीचं स्वदेशीकरण टप्प्याटप्प्यानं वाढवून ते 60% नेण्याचं उद्दिष्ट आहे. इलेक्ट्रॉनिक्ससह अनेक महत्त्वाचे भाग आता देशातच उत्पादित होतील. अंतिम जुळणी, चाचणी आणि गुणवत्ता सुनिश्चित करण्याचं काम भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड करणार आहे. हा करार भारताच्या संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
व्हिडिओ लाईक करण्यासाठी पैसे मिळतील? <laughs> So easy.
फसला.
अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नका. आरबीआय सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं काल मुंबईत राहत्या घरी निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर मुंबईत पवनहंस स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबियांसह निकटवर्तीय उपस्थित होते. देखणं राजमिंड रूप, व्यायामानं कसलेलं रांगडं शरीर, अंगभूत मिश्किल खट्याळपणा त्यांच्या बळावर धर्मेंद्र यांनी कविमनाचा नायक ते विनोदी, संवेदनशील आणि मारधाडपटांचा नायक अशा सगळ्याच भूमिका गाजवल्या. 300 पेक्षा अधिक चित्रपटात त्यांनी भूमिका साकारल्या. खासदार म्हणूनही त्यांनी काम केलं. या महान कलावंताला सह्याद्री वाहिनीची मानवंदना.
हिंदी चित्रपटसृष्टीतले हँडसम ही मॅन म्हणून ओळखले जाणारे धर्मेंद्र यांनी कृष्णधवल पडद्यापासून अगदी कालपरवापर्यंत रुपेरी पडद्यावर आपली भरभक्कम छाप पाडली. 8 डिसेंबर 1935 रोजी पंजाबच्या साहनेवाल या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या धर्मेंद्र केवल कृष्ण देओल या तरुणानं सिनेसृष्टीत आपलं नशीब आजमावण्यासाठी मुंबईत पाऊल ठेवलं. 1960च्या दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून धर्मेंद्र पुन्हा रुपेरी पडद्यावर झळकले. 60च्या दशकातच त्यांना इतर चित्रपट मिळाले आणि गबरू जवान धर्मेंद्रनं त्यानंतर मागे वळून पाहिलंच नाही. हिंदी चित्रपटसृष्टीतले देखणे आणि सर्वाधिक यशस्वी अभिनेते म्हणून धर्मेंद्र ओळखले जातात. आपल्या 60च्या दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी 300हून अधिक चित्रपटातून भूमिका केल्या. धर्मेंद्र चित्रपटसृष्टीत आले त्यावेळचा जमाना हळूवार प्रेमकथांचा होता. देवर, बंदिनी, ममता, आये दिन बहार के, आये सावन झूमके अशा संगीतमय प्रधान चित्रपटातला देखणा हिरो म्हणून ते लोकप्रिय झाले. मीना कुमारी, नूतन अशा अभिनेत्रींसोबत त्यांची जोडी जमली. बराच काळ अशा संगीतमय चित्रपटातून त्यांनी अनेक हिट सिनेमे दिले. सोज्वळ शांत हिरो म्हणून ते यशस्वी होऊ लागले. त्यांच्या नावे अनेक उत्तमोत्तम गीतही आहेत. त्यानंतर 70-80च्या दशकात मारधाडवाले ॲक्शनपट आले आणि धर्मेंद्र त्याही चित्रपटांमध्ये सुपरहिट ठरले. ही मॅन, गबरू जवान ही त्यांची प्रतिमा अधिकच पक्की झाली. धर्मेंद्र म्हणजे सिनेमा हिट असं समीकरण झालं. हमखास व्यावसायिक यश मिळवून देणारा नायक अशी त्यांची ओळख बनली.
सर्वाधिक हिट चित्रपटांचे नायक असा विक्रम त्यांच्या नावावर आहे. 1973 या एकाच वर्षात त्यांचे ओळीने 8 चित्रपट सुपरहिट झाले आणि 1987 साली 9 यशस्वी चित्रपट देत त्यांनी स्वतःचाच विक्रम मोडला. याच काळात शोले, सीता और गीता, राजा जानी, लोहा, दोस्त, आंखें, शिकार, जुगनू, यादों की बारात, चरस, धर्मवीर, बर्निंग ट्रेन, जीवन मृत्यू असे असंख्य चित्रपट आले. ही यादी न संपणारी आहे. ऋषिकेश मुखर्जींच्या चुपके चुपकेमधली त्यांची प्यारे मोहनची नर्मविनोदी भूमिका त्यांच्यातल्या उत्तम अभिनेत्याचे पुन्हा एकदा दर्शन देणारी होती. त्यांचा सीता और गीतामधला ये 3 किलो का हाथ, लोहामधला तुम्हारी ये गोली लोहे के शरीर के पार नहीं जा सकती असे संवाद लोकप्रिय झाले. याच काळात हेमा मालिनीसोबतची त्यांची जोडी पडद्यावर हिट झाली आणि नंतर खऱ्या जीवनातही. 90च्या दशकातही धर्मेंद्र यांनी अनेक चरित्र भूमिका करत चित्रपटसृष्टीतला आपला वावर कायम ठेवला. Life in a metro, Yamla Pagla Deewana, Apne, Teri Baaton Mein Aisa Uljha Jiya अशा चित्रपटातून चरित्र भूमिका केल्या. काही सिनेमांची त्यांनी निर्मितीही केली. याच काळात ते राजकारणातही गेले. 2004 साली भाजपाच्या तिकिटावर ते बिकानेरचे खासदार म्हणून निवडून आले. मात्र त्या टर्मनंतर त्यांनी सक्रिय राजकारणात भाग घेतला नाही. चित्रपटातल्या त्यांच्या योगदानासाठी त्यांना 2012 साली पद्मभूषण सन्मान देऊन गौरवण्यात आलं. त्यांना फिल्मफेअरचा जीवनगौरव पुरस्कारही मिळाला. पण या सगळ्यापेक्षाही मौल्यवान पुरस्कार म्हणजे धर्मेंद्र यांच्यावर त्यांच्या चाहत्यांनी केलेलं अपार प्रेम. शोलेमधला हा वीरू गबरू जवान कायमच चित्रपट रसिकांच्या स्मरणात राहील.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटांचं कधीही भरून न येणारं नुकसान झाल्याचं त्यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. धर्मेंद्र यांनी पुढल्या पिढ्यांना मोठा वारसा दिला असून तो त्यांना प्रेरित करत राहील असं सांगत राष्ट्रपतींनी धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धर्मेंद्र यांना आदरांजली वाहताना त्यांच्या निधनानं भारतीय चित्रपटाच्या एका युगाचा अंत झाल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. धर्मेंद्र बहुआयामी, प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि अद्भुत अभिनेते होते. धर्मेंद्र हे त्यांच्या साधेपणा, मानवतावादी कार्य आणि प्रेमळ स्वभावासाठीही ओळखले जात असं सांगत धर्मेंद्र यांचे कुटुंबीय, मित्र आणि चाहत्यांच्या दुःखात सहभागी असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, नितीन गडकरी, अश्विनी वैष्णव, रामदास आठवले यांच्यासह अनेक मंत्र्यांनी धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे.
धर्मेंद्रजी आपल्या चित्रपटसृष्टीतले महान कलावंत होतेच, पण त्याचबरोबर ते अतिशय उत्तम माणूस पण होते. संवेदनशील आणि लोकांना मदत करणारा उमद्या व्यक्तिमत्वाचा आणि सगळ्यांशी उत्तम संबंध ठेवणारा त्यांचं उमदं व्यक्तित्व होतं. माझ्याशी त्यांचे आणि त्यांच्या परिवाराचे खूप जवळचे संबंध होते आणि निश्चितपणे त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीचं जरी नुकसान खूप मोठं झालं असलं तरी पण एक चांगला नेक इन्सान, एक उमदा इन्सान, एक उत्तम मित्र आपल्यातून गेला याचं दुःख आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भारतीय चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ गाजवणारा लखलखता तारा निखळल्याची शोकभावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धर्मेंद्र यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. स्वप्नाळू युवा नायक ते तडफदार बलदंड नायक म्हणून साकारलेल्या वैविध्यपूर्ण भूमिका आणि हिंदी चित्रपटसृष्टीचा ही मॅन म्हणून नाव ओळख निर्माण केलेले अभिनेते धर्मेंद्र चित्रपट रसिकांच्या सदैव स्मरणात राहतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एका तेजस्वी पर्वाचा अंत झाला असून अभिनयाचा ही मॅन काळाच्या पडद्याआड गेला आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपल्या शोकभावना व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. धर्मेंद्र यांच्या प्रभावी संवादशैलीनं आणि अभिनयानं भारतीय सिनेमाला एक वेगळं स्थान प्राप्त करून दिलं. प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या धर्मेंद्र यांच्या अभिनयाची अमिट छाप रसिकांच्या सदैव स्मरणात राहील, अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. सिनेमा जगतातल्या अनेक मान्यवरांनीही धर्मेंद्र यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. तरुणाई समाजात आणि राजकारणात परिवर्तन घडवू शकते असं सांगत येत्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपा 40% तरुणांना उमेदवारी देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी केली. शासनात तरुणांचा सहभाग या विषयावर IIMUN youth connect सत्रात ते बोलत होते. निवडणुकीत मतदान करण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं. पुढील 5 वर्षात विविध विकास कामांच्या माध्यमातून मुंबईचा मोठा कायापालट होणार असल्याचं ते म्हणाले. मुंबईत रस्त्यांचं समांतर जाळं तयार केलं जाईल, यामुळे पूर्ण मुंबईतील गर्दी कमी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबई उपनगरी रेल्वेचे सगळे डबे मेट्रोसारखे वातानुकूलित करण्यात येणार असून यासाठी तिकीट वाढवलं जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
In next 5 to 7 years we are going to transform Mumbai. हम लोग एक प्लान तैयार कर रहे हैं पाताल लोक तैयार करने का.
जी.
पाताल लोक का मतलब यह है कि मुंबई में कंप्लीट टनेल्स का एक नेटवर्क हम तैयार करेंगे, एक पैरेलल नेटवर्क जो पूरी मुंबई को डिकंजेस्ट करेगा. इसके साथ साथ आपने देखा हमने मेट्रो का जो नेटवर्क तैयार किया है, चाहे वो अंडरग्राउंड मेट्रो हो, ये सारा every year we are going to deliver 50 kilometres of metro. तो 50 किलोमीटर की ये मेट्रो हम लोग हर साल डिलीवर करेंगे, तो अगले 4 सालों में पूरी कनेक्टिविटी मेट्रो की आपको 100% तैयार मिलेगी और आप मुंबई में कहीं से भी कहीं पर ये पब्लिक ट्रांसपोर्ट से जा पाओगे. अब हम लोगों ने कहा कि मेट्रो तो हमने इतनी अच्छी दे दी, लेकिन सबर्बन रेलवे में आज भी लोग लटक लटक के जाते हैं, अटक अटक के जाते हैं और जो असली मुंबईकर है वही ट्रैवल कर सकता है, बाहर का आदमी तो उसमें पीक टाइम में घुस भी नहीं सकता. अभी उसको पूरा ट्रांसफॉर्म हम कर रहे हैं. हम लोग उसको सारे कोचेस जो है ये मेट्रो जैसे हम कर रहे हैं, फुली एयर कंडीशन और उसके डोर क्लोज होने वाले हैं. और इसमें ताली इस बात पर बजाइए, इस बात पर मत बजाइए, ताली इस बात पर बजाइए कि इतनी सुंदर हम रेलवे देंगे, लेकिन सेकंड क्लास का फेयर 1 रुपए से भी नहीं बढ़ाएंगे, उतने ही फेयर में.
अरे वा, अरे वा.
मुंबई महानगरपालिकेच्या शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे, त्यामुळे त्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांची संख्या वाढेल असं ते म्हणाले. लोकांना आयुष्यात सुलभता आणि परिवर्तन हवं आहे असं सांगत हे परिवर्तन पुढील 15 ते 20 वर्षात स्थैर्याकडे घेऊन जाईल आणि विचारधारा यांच्या पुन्हा केंद्रस्थानी असेल असं मुख्यमंत्री म्हणाले. मतदार यादीत घोटाळा असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या संयुक्त शिष्टमंडळानं काल राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. या बैठकीत प्रारूप मतदार यादीतल्या दुबार, तिबार आणि बोगस नावांचा मुद्दा शिष्टमंडळानं उपस्थित केला. निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अनेक ठिकाणी याद्यांमध्ये घोळ आहे, तो दुरुस्त केला पाहिजे, असा बदल झाला नाही तर आंदोलन करावं लागेल असं पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी भेटीनंतर वार्ताहर परिषदेत सांगितलं. भाजपा आणि सत्ताधारी पक्षांवरही त्यांनी जोरदार टीका केली. पराभवाच्या भीतीनं भाजपा फुटीचं राजकारण करत आहे, मराठी अमराठी वाद भडकवला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. मतचोरीची प्रकरणं उघड करून आम्ही लढा देऊ असा निर्धार व्यक्त करत विरोधकांना एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. बिहारमध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री नितीश कुमार आज आपली पहिली मंत्रिमंडळ बैठक घेणार आहेत. या महत्त्वाच्या बैठकीत नव्या विधानसभेचं पहिलं अधिवेशन बोलवण्याच्या प्रस्तावाला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. यासोबतच बैठकीत विकास योजना, शिक्षण, आरोग्य आणि पुढील धोरणं या विषयांवरही चर्चा होण्याची अपेक्षा आहे.
राज्याच्या भावी कार्ययोजनेची दिशा निश्चित करण्याच्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. दूरसंचार नियामक प्राधिकरण ट्रायनं गेल्या वर्षभरात 21 लाखांहून अधिक फसव्या मोबाईल क्रमांकांवर आणि 1 लाखांहून अधिक स्पॅम तसंच फसव्या संदेश पाठवणाऱ्या संस्थांवर कठोर कारवाई केली आहे. नागरिकांकडून सातत्यानं आलेल्या तक्रारींची दखल घेऊन नियामक मंडळानं हे महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. देशभरातला दूरसंचार क्षेत्रातला गैरवापर रोखण्यासाठी वापरकर्त्यांनी सामूहिकरित्या तक्रार करणं किती महत्त्वाचं आहे हे या आकडेवारीवरून स्पष्ट होतं. नागरिक जागरूक राहिले तर या गैरप्रकारांना आळा घालणं शक्य आहे, असं केंद्रीय दळणवळण मंत्रालयानं म्हटलं आहे. नियामक मंडळानं यापुढेही स्पॅम आणि फसव्या संदेशांवर नियंत्रण ठेवण्यासाठी नागरिकांना ट्राय DND ॲपद्वारे स्पॅम कॉल आणि SMSची तक्रार करण्याचं आवाहन केलं आहे. देशभरात संकटात सापडलेल्या महिलांना जलद आणि अधिक सुलभ मदत मिळावी यासाठी राष्ट्रीय महिला आयोगानं एक नवीन 24 तास लघु हेल्पलाईन क्रमांक 14490 सुरू केला आहे. हा टोल फ्री क्रमांक आयोगाच्या विद्यमान हेल्पलाईनशी जोडलेला एक सोपा रिकॉल शॉर्टकोड म्हणून काम करतो, ज्यामुळे महिलांना कोणत्याही विलंबाशिवाय मदत मागता येते. हा नवीन हेल्पलाईन क्रमांक हिंसाचार, छळ किंवा कोणत्याही प्रकारच्या संकटाचा सामना करणाऱ्या महिलांना त्वरित मदत देण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या चालू असलेल्या प्रयत्नांना बळकटी देणार आहे, असं आयोगानं म्हटलं आहे. IIT Mumbai इथं काल केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी राष्ट्रीय क्वांटम मोहिमेअंतर्गत उभारलेल्या फॅब्रिकेशन आणि सेंट्रल फॅसिलिटीजचं उद्घाटन केलं. सुमारे 720 कोटी रुपयांच्या खर्चातून ही अत्याधुनिक सुविधा उभारण्यात आली आहे. डॉक्टर सिंह यांनी यावेळी क्वांटम क्षेत्रातल्या भारताच्या कामगिरीबद्दल आपले विचार मांडले. भारत हा राष्ट्रीय क्वांटम मोहीम राबवणाऱ्या जगातील पहिल्या देशांपैकी एक आहे. क्वांटम तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठी झेप घेण्यासाठी ही मोहीम निर्णायक ठरेल, असं डॉक्टर सिंह यावेळी म्हणाले. सिंह यांनी युवा स्टार्टअपचं यावेळी कौतुक केलं. तरुण उद्योजक नवनवीन आणि महत्त्वपूर्ण कल्पना मांडत आहेत, त्यामुळे विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रात नवी दालनं उघडत आहेत, असं ते म्हणाले. तसंच या सुविधांचा सर्व भागधारकांनी पुरेपूर लाभ घ्यावा, असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
QR code scan करा, 5000चा कॅशबॅक मिळवा. वा, दिवस वसूल झाला.
फसला. UPI pin entering फक्त पैसे पाठवण्यासाठी.
RBI सांगते.
जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. आंतरराष्ट्रीय सहकारी वर्ष 2025च्या उत्सवानिमित्त आयोजित निबंध, पोस्टर, घोषवाक्य आणि प्रश्नमंजुषा स्पर्धा पुरस्कार समारंभाचं काल पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. सिम्बायोसिस कौशल्य आणि व्यवसाय विद्यापीठात पुरस्कार विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि मानचिन्ह देण्यात आलं. यावेळी कृषी खर्च आणि किंमत आयोगाचे अध्यक्ष विजय पॉल शर्मा, साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, सहकार राज्यमंत्री पंकज भोयर, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड अध्यक्ष विद्याधर अनास्कर, सहकार आयुक्त दीपक तावरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शेतकऱ्यांनी खर्च कमी होण्यासाठी AIचा वापर करणं गरजेचं आहे, असं विजय पॉल यांनी यावेळी सांगितलं. पुण्यात 10 ते 14 डिसेंबर दरम्यान 71वा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवात सहभाग घेणाऱ्या कलाकारांच्या नावांची घोषणा आर्य संगीत प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी काल केली. आर्य संगीत प्रसारक मंडळाच्या वतीनं हा महोत्सव दरवर्षी आयोजित करण्यात येतो. यावर्षी हा महोत्सव मुकुंदनगर इथल्या महाराष्ट्रीय मंडळ क्रीडा संकुलात होणार आहे. यंदा या महोत्सवात अनेक दिग्गज कलाकारांचं सादरीकरण होणार असून अनेक कलाकारांना प्रभावी व्यासपीठ मिळणार असल्याचं श्रीनिवास जोशी यांनी सांगितलं आहे. यावर्षी निम्म्याहून अधिक कलाकार पहिल्यांदाच आपली कला सादर करणार असून यात युवा कलाकारांना सक्षम व्यासपीठ देण्याचा प्रयत्न असल्याचं जोशी यांनी यावेळी सांगितलं. सेवानिवृत्तीनंतर आर्थिक नियोजन कसं करावं यासाठी काल मुंबई दूरदर्शन केंद्रात एका मार्गदर्शक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सेवानिवृत्ती हा शेवटचा टप्पा नसून सेकंड इनिंग आहे. यासाठी विचारपूर्वक गुंतवणूक करणं आवश्यक असल्याचं आर्थिक सल्लागार समीर दिघे यांनी सांगितलं. याबाबतचं नियोजन हे केवळ आर्थिक नसून मानसिक, शारीरिक आरोग्य आणि सामाजिक नातं या सर्व बाबी चिंतेशी जोडलेल्या असतात. ही आर्थिक चिंता दूर करण्यासाठी प्रत्येकानं नियमित गुंतवणूक करायला हवी, असं दिघे यावेळी म्हणाले. राज्यभरातल्या आठवडाभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राज्यातील आठवड्याभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका, दर शुक्रवारी रात्री 7:55 फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जिनिव्हा बैठकीनंतर अमेरिका आणि युक्रेन दरम्यान शांती योजनेवर चर्चा झाली आहे. प्रस्तावातील काही मुद्द्यांमध्ये बदल करून दोन्ही देशांमधले मतभेद कमी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेन आणि रशियामधलं युद्ध थांबावं यासाठी शांती योजना आखली होती. यावर एका आठवड्यात निर्णय द्यायला अमेरिकेनं युक्रेनला सांगितलं होतं. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी पुरोगामी विचारांचा वारसा दिला. त्यांनी काही काळ भारताचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री तसंच अर्थमंत्री पदांच्या जबाबदाऱ्याही सांभाळल्या होत्या. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी त्यांना आदरांजली वाहिली आहे. यशवंतराव चव्हाण यांच्या सुसंस्कृत राजकारण आणि विकासाच्या दूरदृष्टीमुळे आधुनिक महाराष्ट्राचा पाया भक्कम झाला. राज्याच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, कृषी आणि औद्योगिक विकासात त्यांनी दिलेलं योगदान अमूल्य आहे, असं पवार यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही चव्हाण यांना आदरांजली वाहिली आहे. राज्याच्या आणि देशाच्या महत्त्वपूर्ण पदांवर आपला ठसा उमटवणारे मराठी मातीतील राजकीय नेते, निष्णात प्रशासक यशवंतराव चव्हाण यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन, असं शिंदे यांनी म्हटलं आहे. भारतीय महिला संघानं सलग दुसरा कबड्डी विश्वचषक जिंकला आहे. अंतिम सामन्यात भारतानं चायनीज तैपेईचा 35-28 असा पराभव करून विजेतेपद पटकावलं. संपूर्ण स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या छत्तीसगडच्या रेडर संजू देवीला स्पर्धावीर म्हणून निवडण्यात आलं. ढाका इथं खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात संघ सुरुवातीपासूनच पूर्णपणे वर्चस्व गाजवताना दिसला. भारतानं 2012मध्ये इराणचा पराभव करून पहिल्यांदा विश्वचषक जिंकला होता. विशेष म्हणजे संघानं 2012 आणि 2025 या दोन्ही विश्वचषक हंगामात आपले सर्व 12 सामने जिंकले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वविजेत्या महिला कबड्डी संघाचं अभिनंदन केलं आहे. भारतीय महिला कबड्डी संघानं 2025चा कबड्डी विश्वचषक जिंकून राष्ट्राला अभिमान वाटावा अशी कामगिरी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. त्यांनी अतुलनीय जिद्द, कौशल्य आणि समर्पण दाखवलं आहे. त्यांचा हा विजय असंख्य तरुणांना कबड्डीमध्ये करिअर करण्यासाठी, मोठी स्वप्न पाहण्यासाठी आणि उच्च ध्येय ठेवण्यासाठी प्रेरित करेल, असं पंतप्रधानांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. गुवाहाटी इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात काल तिसऱ्या दिवशी मार्को यान्सिनच्या भेदक गोलंदाजीमुळे भारतीय संघ पहिल्या डावात 201 धावांवर आटोपला. सलामीवीर यशस्वी जयस्वालनं 58 तर वॉशिंग्टन सुंदरनं 48 धावा केल्या. दक्षिण आफ्रिकेच्या दुसऱ्या डावाला सुरुवात झाली असून दिवसअखेर आफ्रिकेच्या बिनबाद 26 धावा झाल्यात. त्यामुळे आफ्रिकेकडनं एकूण 314 धावांची आघाडी घेतली आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
श्रीराम मंदिरावरच्या ध्वजारोहणासाठी अयोध्या सज्ज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार धर्मध्वजेची स्थापना. पंतप्रधानांचा आज कुरुक्षेत्र दौरा. भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ निर्मित पाचजन्याचं करणार उद्घाटन. 350व्या शहीदी दिवस सोहळ्यात होणार सहभागी. तरुणाई समाजात आणि राजकारणात परिवर्तन घडवू शकते असं सांगत येत्या महापालिका निवडणुकीत भाजपा 40% तरुणांना उमेदवारी देणार असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. मतदार यादीत घोटाळा असल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष आणि मनसेच्या संयुक्त शिष्टमंडळानं राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची घेतली भेट. जिनिव्हा संवादानंतर अमेरिका युक्रेन दरम्यान शांती योजनेविषयी चर्चा. प्रस्तावात दुरुस्ती करून मतभेद कमी करण्याचा प्रयत्न. भारतीय महिला कबड्डी संघानं सलग दुसऱ्यांदा कोरलं विश्वचषकावर नाव. संजू देवी स्पर्धावीर. पंतप्रधानांनी केलं विश्वविजेत्या संघाचं अभिनंदन. आणि गुवाहाटी इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारताचा पहिला डाव 201 धावांवर आटोपला. आफ्रिकेकडे 314 धावांची आघाडी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.